viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे आळू वडी करणार आहे. त्यासाठी आळूची पानं घेतल्या दोन, त्याची वरची देठ आहे ती चाकूने आपण काढून घेऊया पहिले. तर सर्व देठं तसेच एकसारखी काढून घेऊया. आता एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, त्यातच अर्धा चमचा हळद, जरासा ओवा आणि आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं त्याची पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया आणि जरासं लिंबूसुद्धा पिळूया. आता जरा जरा पाणी टाकून छानपैकी बॅटर रेडी करून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं फेटून घेऊया. जरासं पातळच म्हणजे आपल्या आळूच्या पानाला लावता येईल तसं, लई पातळ पण नाही लई घट्ट पण नाही. तर बॅटर रेडी झालं आहे. त्यात आपण एक पळपाट घेतलं आहे, त्याच्यावर आळूची पानं अशी उलटी ठेवायची आणि त्याच्यावर असं बॅटर लावून घेऊया. तसं सगळीकडं व्यवस्थित पसरून असं लावून घ्यायचं. आपण हाताने सुद्धा लावू शकतो. त्याच्यावर दुसरं पान अजून एक ठेवूया. परत जरासं बॅटर लावूया. आता घेऊया. तर वरूनच असं फोल्ड करत करत यायचं. तसं सेम सर्व वड्या आपण असं आळूच्या पानाला आपण बेसन पीठ लावून घेऊया. सेम तसंच करून घ्यायचं सर्व पानं. त्याच्यावर दुसरं पान बी टाकून आणि असं फोल्ड करून घेऊया. आता त्याला आपण एक कढईमध्ये पाणी ठेवलं आहे, तेव्हा त्याच्यावर चाळण आहे ती ठेवून घेऊया.
तर चाळणीला तेल लावून मग आपण ठेवले आळूवडी शिजायला. त्याच्यावर झाकण ठेवूया आणि 10 ते 15 मिनटं त्याला उघडायचं नाही, छानपैकी शिजू द्यायचं. तर 10 ते 15 मिनटं झाल्यात. तर हाताला नाही चिटकली तर समजायचं आळूवडी शिजून रेडी झाली. त्याला गार झाले की असं आपण कट करून घेऊया. आता आपण एका कढईमध्ये तेल तापत ठेवले, त्यात एक एक आळूवडी तळून घेऊया. कुरकुरीत अशी तळून घे. ते एक साईडनं तळून झाले, त्याला आपण पलटी मारून घेऊया. बाकीची सर्व पण सेम तसेच तळून घेऊया. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.